नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. मोयखेडा तालुका जामनेर येथील बौद्ध महिला सरपंच यांच्या पतीला गावातीलच काही समाजकंटकांनी जातीय द्वेषातून विष पाजून हत्या केल्याचा आरोप मयताच्या पत्नीने केला असून गेल्या 6 दिवसापासून पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेण्यास तयार नाही. याकरिता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जामनेर पोलीस स्टेशन ते जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारोंच्या संख्येने पायी मोर्चा काढण्यात आला आहे.
प्रशासन हे इथल्या आमदारांच्या आणि खासदारांच्या इशाऱ्यावर चालतं, हा आमचा खुल्ला आरोप आहे. आणि इथले आमदार खासदार हे जातीवादी आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना वाचवण्यासाठी जिल्ह्यामध्ये दलित, आदिवासी, भटके, विमुक्त, बौद्ध, मुसलमान यांच्यावर अन्यायाची एक साखळी सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे या साखळीचा निषेध आम्ही करतो आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत FIR आणि ॲट्रॉसिटी रद्द होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
आंदोलनाची पार्श्वभूमी काय आहे, कशासाठी तुम्ही या ठिकाणी आंदोलन केलं आहे, सविस्तर सांगा.
19 तारखेला जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यामध्ये जो की विद्यमान सरकारचे माजी आमदार गिरीशजी महाजन यांच्या मतदारसंघातला, हा आजी, हा विद्यमान आमदार गिरीशजी महाजन यांच्या मतदारसंघातल्या गावामध्ये मोयखेडा दिगरमध्ये राहणाऱ्या समाधान मेढे यांची विष पाजून हत्या करण्यात आली. ही हत्या करणारी मंडळी ही भारतीय जनता पार्टीच्या पॅनलवर निवडून आलेल्या ग्रामपंचायत सदस्यांचे पती व स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहेत. समाधान मेढे यांच्या पत्नी कल्पनाताई या स्वतः त्या ठिकाणी अनुसूचित जातीमधून ग्रामपंचायतीच्या ठिकाणी सरपंच पदावर होत्या. पण इतकं दुर्दैव की त्यांचे पती मेल्यानंतर दुसऱ्या दिवशी अपात्रतेचा ठराव त्यांच्या पाठीमागे घेऊन त्यांना निष्कासित करण्यात आलं. कल्पनाताई सरपंचपदी असताना त्यांचे पती मयत समाधान भाऊ यांनी ग्रामपंचायतीमध्ये होणारी अफरातफरी आणि ही चार लोक गायरानाच्या क्षेत्रामध्ये असलेली लाकडं तोडत होती आणि ग्रामपंचायतीमधल्या पैशांचा फेरफार करत होती. या संदर्भामध्ये कल्पनाताईंच्या नावे, अर्थातच सरपंचांच्या नावे तिथे असणाऱ्या गटविकास अधिकाऱ्यांकडे चौकशीसाठी पत्र दिलं. या चौकशीने या सगळ्यांचं पितळ उघडं पडणार होतं आणि हे उघडं पडणारं पितळ जे आहे ते आम्हाला कुठेतरी त्रासदायक ठरेल या हिशोबाने या लोकांनी मनामध्ये एक आकस धरून समाधान भाऊंना 19 तारखेला घरातून गोड बोलून बोलावून नेलं आणि बोलावून नेल्यानंतर अवघ्या
या पायी मोर्चात पीडित परिवारासह वंचित बहुजन आघाडी जळगाव पूर्वच्या जिल्हाध्यक्ष शमीबाताई पाटील, पश्चिम जिल्हाध्यक्ष प्रमोद इंगळे, युवा जिल्हाध्यक्ष बाळा पवार यांच्यासह हजारो समाज बांधव उपस्थित होते. जोपर्यंत जिल्हाधिकारी साहेब आणि जिल्हा अधीक्षक साहेब स्वतः बोलत नाही आणि दोषींवर गुन्हा नोंदवत नाही, तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असा पवित्रा आंदोलनकर्त्या शमीबाताई पाटील यांनी घेतला होता. शेवटचे वृत्त हाती येईपर्यंत आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बाहेरच ठिय्या मांडला होता. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.